नगरकरांनो नमस्कार, जय श्रीराम. नगरकरांनो, नुकताच दुपारी आपल्या चौंडी चौकात म्हणजेच चांदणी चौकात त्या चौकाच्या ठिकाणी असलेल्या उड्डाण पुलावरून एक अपघात झाला. त्यामध्ये एक ट्रक होता, तो ट्रक त्या उड्डाण पुलावरून खाली कोसळला आणि त्यामध्ये कित्येक जण गंभीर जखमी झाले. देव करू त्यांना लवकर सुखरूप चांगलं करू. पण हा अपघात झाला तरी नेमका का, आपण त्याच्या मागचं जे सायन्स आहे ते जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. ज्यावेळेस मित्रांनो उड्डाण पूल झाला नव्हता त्यावेळेस जो खालचा रोड आहे त्या रोडवर आपण पाहतो की या ठिकाणी हनुमान मंदिर आहे, या ठिकाणी मिलिटरीचं रेव्हेन्यू ऑफिस आहे. तर आपण एक ऑब्झर्व केला असेल, आपण एक निरीक्षण केलं असेल की ह्या साईडला रोड झुकलेला होता आणि ह्या साईडला रो रोड बहुतेक मोठा होता, म्हणजे ह्या साईडला असा उतार आपल्याला कुठेतरी जाणवायचा. तर त्या कन्सेप्टला आपण म्हणतो फिजिक्सच्या भाषेमध्ये बँकिंग ऑफ रोड्स. म्हणजे ज्या ठिकाणी सेंट्रिपिटल फोर्स लागण्याची गरज असते त्या ठिकाणी जर एकदम डायरेक्ट वळण असेल, एकदम डायरेक्ट एकदम शार्प टर्न असेल तर त्या ठिकाणचा रोड आहे तो काही काही थिकनेसमध्ये किंवा काही अँगलमध्ये उचलला जातो, जेणेकरून गाड्या तो रोड सोडू नये आणि रोडच्या बाहेर पडू नये. पण ज्या वेळेस उड्डाण पूल झाला त्यावेळेस असं माझ्या निरीक्षणात आलं होतं की ह्या साईडला जो उतार आहे तो ह्यापेक्षा कमी आहे, किंवा आपण असं म्हणूया की खालच्या रोडच्या प्रमाणात वरती जो उड्डाण पूलवर जो रोड उचलला गेला पाहिजे, जो अँगल उड्डाण पुलाच्या वरती दिला गेला पाहिजे तो कमी दिलेला आहे. म्हणून काय होतं, ह्या शार्प टर्न वरून त्या पुलावरून गाड्या खाली पडतात, त्यांच्यावर सेंट्रिपिटल फोर्स नावाचा फोर्स ऍक्ट होऊन त्या गाड्या रोड सोडतात आणि त्या गाड्या पुलावरून खाली पडतात. तर यासाठी आपण काय करायला हवं, यासाठी जर थोडा अँगल वाढवला, जर रोडचा थोडा अँगल ह्या याच्या तुलनेत वाढवला, जर का हा रोड वरती घेतला तर गाड्या रोडला चिपकून राहतील आणि गाड्या बाहेर पडणार नाही. पण यासाठी भरपूर खर्च लागेल आणि तो जनतेकडूनच वसूल करतील. ज्या इंजिनियरने आणि ज्या राजकीय लोकांनी तो पूल चुकीचा बांधला ते तर पैसे देणार नाहीत, त्या सगळ्यांचे पैसे आपल्या जनतेकडूनच घेतील. त्यासाठी गव्हर्नमेंटनी किंवा त्या महामार्गावरच्या प्रशासनाने काय करायला हवं, त्या ठिकाणी स्पीड लिमिट घालून द्यायला हवं. जर त्या ठिकाणी स्पीड लिमिट घालून दिलं तर कदाचितच गाडी गाड्या बाहेर जाऊन पडतील आणि ज्या ठिकाणावरूनचा प्रवास आहे त्या वळणावरूनचा प्रवास सुखरूप राहील. जय श्रीराम.